नारळाची चव म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला चवीचे मोदक आठवतात ना, आणि नारळाच्या चवीचं आपण मफेल बनवणार आहोत. स्टफ मफेल खूप भारी लागतोय. पहिल्यांदा आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, कोणत्याही साईजचा नारळ. मी एक नारळ घेतला मीडियम साईजचा. अँड हा नारळाची चव ही आरोग्यासाठी खूप फायदेशीरही आहे. त्यातील नारळ हा पचायला खूप हलका असतोय. अँड नारळ फोडून किसून घ्यायचा आहे. माझ्याकडे हँड मेकर आहे, त्यानेच मी किसून घेते. पहिल्यांदा डो मळून घ्यायचा आहे. डो मळण्यासाठी एक कप मैदा थोडा जास्त घेतला आहे मी. दोन ते तीन चमचे घी, घीऐवजी तुम्ही वनस्पती घी घेतलात तरी चालतोय. मैद्याच्या पिठामध्ये घी मिक्स करून घ्यायचा आहे, चोलून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. Two pinch salt, salt mix केल्याने टेस्ट येते. आणि दोन मोठे चमचे पिठी साखर, sugar powder, baking powder one by two teaspoon, baking soda one by four teaspoon, दही one by four cup mix करून यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स केलेले असल्यामुळे दही छान असा फ्लफी फ्लफी झाला आहे. डो आपण मळतो ना, त्याच्यामध्ये दूध आणि नारळाचं पाणी मिक्स करून डो मळून घेतलं ना तर त्याला टेस्ट छान येते डोला. मी पाण्याचा वापर न करता थोडा थोडा दूध मिक्स करून दुधाने डो मळून घेतला आहे. हाताला जर पीठ जर चिपकत असेल तर थोडा घीही लावून घ्या हाताला, नाहीतर वनस्पती घी. डो रेस्ट करत ठेवायचा आहे, तिथपर्यंत स्टफिंग तयार करून घेणार आहोत. नारळाची जी ब्राऊन कवर असेल ती घेतलेली नाही आहे, जो व्हाईट पार्ट असेल ना नारळाचा तोच घेतलेला आहे मी. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते मिक्स करून घ्या. मी काजू, बदाम, पिस्ता, मनुका, बेदाणे आणि मगज आणि खसखस मिक्स करून घेतले. सात आठ प्रकारचे ड्रायफ्रूट मिक्स करून घेतले. वन बाय फोर कप गूळ मी खिसून घेतले. पॅनमध्ये दोन मोठे चमचे घी नाहीतर वनस्पती घी, ड्रायफ्रूट काही मी क्रश करून घेतले. बेदाणे, मनुका आणि मगज हे अख्खे घेतले. तुपामध्ये ड्रायफ्रूट रोस्ट करून खिसून घेतलेला खोबरा मिक्स करून घ्यायचा. गुलाने कलर चेंज होते, तुम्ही साखरेचाही वापर करू शकता गुलाऐवजी. गुळही मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट नाही ठेवायची आहे, गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून गूळ आणि खोबरा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून खोबऱ्यामध्येच गूळ मेल्टेड करून घ्यायचा आहे. खोबरा आणि गूळ एकजीव होतपर्यंत, ड्राय नॉर्मली होतपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. नॉर्मली शिजवून घ्यायचं, जास्तही ड्राय करून नाही घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर मी चार ते पाच मिनिटे सौते करून घेतले चव. याप्रमाणे चव सुटसुटीत करून घ्यायची आहे आणि कार्डमन पावडर, वेलची powder one by two teaspoon mix करून कार्डमन पावडर मिक्स केल्यानंतर गॅस ऑफ करून खाली उतरून घ्यायची आहे चव. कुकर प्रीहीट करत ठेवायचा आहे, गरम करत ठेवायचा आहे, कारण की मफेल आपण कुकरमध्येच बेक करणार आहोत म्हणून. चव खाली उतरून थंड करून घ्यायची आहे, कारण की मफेल आपल्याला स्टफ करण्यासाठी मी बटर पेपर घेतला आहे खाली लावण्यासाठी. तुम्ही केळीचा पानही लावू शकता. खसखस पॉपी सीड एक चमचा रोस्ट करून मिक्स करून घेतले. खसखसने टेस्ट छान येते. ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते मिक्स करून घ्या आणि कमी जरी ड्रायफ्रूट मिक्स केलं तरी चालेल, पण गूळ, खोबरा आणि वेलची यामध्ये इम्पॉर्टंट आहे. रेस्ट करत ठेवलेला डो पहिल्यांदा आतमध्ये टक करून घ्यायचा आहे आणि याप्रमाणे पसरून घ्यायचा आहे, स्प्रेड करून घ्यायचा आहे. मधला जो सेंटर आहे तो पातळ स्प्रेड करून घ्यायचा आहे, कारण की मधला सेंटर आहे तो वरती आपल्याला घ्यायचा आहे आणि खालच्या जे साईडच्या कडा आहेत ते खाली जाणार आहेत, तिथे पटकन बेक होऊन जातो आहे आपला मफेल.
पण एकदा मफेल बनवाल ना ह्या पद्धतीत तर परत परत बनवाल मफेल, एवढा हंड्रेड पर्सेंट मी सांगते, खूप भारी होते मफेल. चपातीची सीट जेवढी पातळ असेल ना तेवढी सेंटरला तुम्ही पातळ करून घेतलीत ना तरी मफेल परफेक्टली बेक होतोय आणि अजिबात कच्चा राहत नाही वरून मफेल. खोबऱ्याची जी चव बनवून घेतलेली आहे ते पूर्णपणे स्टफ करून घ्यायचे आहे सेंटरला. मी एकच मोठा मफेल बनवून घेतलेला आहे, तुम्ही छोटे छोटेही मफेल बनवू शकता तुमच्या आवडीनुसार. स्टफिंगची खोबऱ्याची चव जी सेंटरला आपण भरतो ती स्टफिंग प्रेस करून भरून नाही घ्यायची, हलक्या हलक्या हाताने स्टफ करून घ्यायची. साईडच्या कडा आहेत त्या एकत्र करून आणि आतली चव बाहेर न येता मफेल स्टफ करून घ्यायचं आहे आणि पॅक करून घ्यायचं आहे. हलक्या हलक्या हाताने थोडा पसरून घ्यायचा आहे आणि पॅक केलेली बाजू खाली ठेवायची आहे आणि पातळ सीट जी बनवून घेतलेली प्लेन बाजू आहे ती वर करून घ्यायची, वरून गार्निशिंग करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूटने गार्निशिंग करून घेतले आणि केसरने. ड्रायफ्रूट आणि केसर गार्निशिंग करायच्या अगोदर मफेलला थोडा दूध ग्रीस करून घ्या, त्याने ड्रायफ्रूट परफेक्टली चिपकण्यासाठी. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून पंचवीस ते तीस मिनिटे मफेल बेक करून घ्यायचा आहे. मफेल चेक करायची काही गरजही नाही, पंचवीस ते तीस मिनिटात आपला मफेल परफेक्टली होतोय. कुकरमधनं मफेल काढून प्लेटमध्ये थंड करून घ्यायचं आहे. मफेल वरून प्रेस करतोय त्यावेळी एकदम फ्लफी फ्लफी स्पॉन्जी झालेलं आहे. एकदा ट्राय नक्की करून बघा स्टफ मफेल. आणि I hope video आवडला, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.